समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
अ, मी किरण रहाणे, founder director, Yuva Hub Skill Management Private Limited. Actually आमदार साहेब गेल्या सहा महिन्यापासून आमच्या संपर्कात होते आणि त्यांचं एक म्हणणं होतं की कर्जत खालापूरमधला जो तरुण आणि तरुणीचा जो वर्ग आहे, यांना आपल्याला यांना हाताला काहीतरी काम द्यायचं. आणि दुसरी गोष्ट असं होतं की इथला जो क्राऊड आहे, म्हणजे इथले जे अ, मुलं मुली आहेत, यांची काम करण्याची चिकाटी जरा वेगळी आहे पश्चिम महाराष्ट्रापेक्षा. आणि मग आम्ही सहा महिन्यापासून जरा सर्वे केला बाकीच्या कंपन्यांमध्ये. आम्हाला एक अ, एक सर्वेमध्ये आम्हाला एक दिसलं की इथला जो मुलगा किंवा मुलगी आहे, यांना जो प्रेमायसेस लागतो हा शंभर किलोमीटरच्या आसपासला जो नवी मुंबई असेल, खालापूर असेल किंवा प- आपलं पनवेल असेल, या सगळ्या कंपन्यांमध्ये जर यांना आपण प्लेस केलं तर हे डेफिनेटली तिथे काम करू शकतात. आणि मग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्वे केला आणि मागच्या आठवड्यापर्यंत आम्हाला कमीत कमी नऊ ते साडेनऊ हजार ओपनिंग आम्हाला आलं आहे कर्जत आणि खालापूरमधला आहे. आणि साहेबांनी हे पण सांगितलं, फक्त आपल्याला नोकरी मेळावा घ्यायचा नाहीये, नोकरी मेळावा झाल्यानंतर आपण नोकरी मार्गदर्शन केंद्र इथे स्थापन करणार आहोत. म्हणजे इथून पुढे प्रत्येक मुला मुलीला जर जॉब पाहिजे असेल तर आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या ऑफिसला जाऊन तुम्ही संपर्क करायचा. आणि साहेबांची एक संकल्पना आम्हाला खूप आवडली की साहेबांनी एक प्रश्न उद्भवला की नोकरी मेळावा खरंच सर्व घेतात, त्या दिवशी पन्नास टक्के मुलांना जॉब लागतो, पन्नास टक्के मुला मुलींचं काय? त्यांनी हा प्रश्न आम्हाला विचारला. मग त्याच्यावरती आमचं एक सोल्युशन होतं, कारण ज्यावेळेस आम्ही म- विदर्भात जॉब फेअर केला गडकरी साहेबांना, त्यावेळेस आम्ही संकल्पना राबवली होती. थोरवे साहेबांना एकच सांगितलं की आपल्याकडे आलेला जॉब फेअरला आलेला प्रत्येक मुलगा किंवा मुलगी रिकाम्या हाती रिटर्न जाणार नाही. आता पन्नास टक्के सपोज पाच हजार मुलं आपल्याकडे आले, आपण दोन अडीच हजार मुलांना त्या दिवशी विथ ऑफर लेटर बाकीच्या मुला मुलींना ते त्या दिवशी देणार. पण काय होतं, पन्नास टक्के मुलं म्हणतात की आम्हाला साहेबांनी बोलवलं, आमचे इंटरव्ह्यू घेतले, आमचं सिलेक्शन झालं नाही. तर साहेबांना त्याच्यासाठी एक कॉम्प्लिमेंटरी दिली. साहेबांनी सांगितलं, माझ्याकडे आलेला जॉब फेअरला आलेला मुलगा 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 किंवा मुलगी परत रिकाम्या हाती जाणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी एक जॉब कार्ड लॉन्च केला. ही जॉब कार्डची कॉन्सेप्ट अशी आहे. ही अशा प्रकारचं एक जॉब कार्ड आहे. या जॉब कार्डची संकल्पना अशी की ज्या मुलाचं त्या दिवशी सिलेक्शन होणार नाही त्या मुलाने हे कार्ड घ्यायचं. याच्या बॅकसाईडला एक नंबर दिलेला आहे आणि साहेबांचं याच्यामध्ये पत्र पण आहे. जसं आपल्याला बँकेचं एटीएम कार्ड येतं, तसं त्या मुलाला साहेबांच्या हस्ते असं एक पत्र पत्र आणि एक जॉब कार्ड मिळेल. हे जॉब कार्ड भेटल्यानंतर त्या मुलाने ते स्कॅन करायचं. स्कॅन केल्यानंतर साहेबांची वेबसाईट ओपन होईल. ओपन झाल्यानंतर त्यांचा गुगल फॉर्म ओपन होईल. त्या मुलाला त्या गुगल फॉर्मवरती त्याने फॉर्म भरायचा आपला बायोडाटा, आणि बायोडाटा भरल्यानंतर त्याला पुढील सहा महिन्यासाठी प्रत्येक सोमवारी मंडेला प्रत्येक पाच कंपनीचे मेसेज त्याच्याकडे जातील, त्याचे ओपनिंग, त्याचे सॅलरी, त्याचा वॅकन्सी, त्याचं प्रोफाईल आणि लोकेशन, आणि विशेष म्हणजे त्या पर्टिक्युलर कंपनीची एच आरचे नंबर त्याच्यात असणार आहे. त्या मुलाने त्या पाचपैकी एका कंपनीत सिलेक्ट करायची आणि त्या कंपनीत सिलेक्ट केल्यानंतर एच आरला कॉल करून इंटरव्ह्यूचं टाइम टेबल ठेवायचं आणि जाताना थोरवे साहेबांचं हे कार्ड घेऊन जायचं, त्याचं जॉब कार्ड. कारण हे जॉब कार्ड त्याला सेपरेट एकच मिळतं, कारण त्याच्याकडे युनिक कोड नंबर आहे. आणि जेव्हा तो एच आरकडे जॉब कार्ड घेऊन जाईल तर एच आर त्याला फर्स्ट प्रायोरिटी देईल जॉबसाठी, इंटरव्ह्यूसाठी. तर ही त्याची जॉब कार्डची सिस्टम आहे. म्हणजे जॉब नोकरी मिळायला आलेल्या प्रत्येक मुला मुलीला हातात काही ना काही मिळणार, ही आमदार साहेबांची संकल्पना आज आम्ही स्पष्ट केली आणि आमदार साहेबांनी त्याचं स्वागत केलं. आणि डेफिनेटली त्या दिवशी पण ज्या मुलांना जॉब कार्ड भेटणार नाही, त्या नोकरी मिळणार नाही, त्यांना आपण हे जॉब कार्ड त्या दिवशी देणार आहोत. तर अशा प्रकारे हे जॉब कार्डचे स्वरूप असणार आहे.
उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार करतो. आज बाळासाहेब भवन येथे आपण सारेजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत, अडीच वर्षापूर्वी जगावर, देशावर, राज्यावर, आपल्या मतदारसंघावर कोविडसारखं महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, बेरोजगारी वाढली. ही जी पॅन्डेमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये ओढवली गेली, त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्या संदर्भात सातत्याने दोन ते अडीच वर्ष मी प्रयत्न करत होतो की यांना मार्ग कसा काढायचा. आणि मग आपल्या संपूर्ण मुंबई असेल, उपमुंबई उपनगर असेल मुंबईचं आणि आपला मतदारसंघ पुणा असेल, या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातून सगळ्याच कंपन्यांची आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि मग आपण आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या अठरा ऑगस्ट रोजी आपण कर्जत येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ दहा हजाराचं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत. जवळजवळ पन्नास ते सत्तर कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडेटा या ठिकाणी आपण घेऊन यायचा आहे. ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहेत. बजाज असेल, टाटा मोटर्स असेल, महिंद्रा असेल, यासारख्या कंपन्या आहेत. I C I C I bank आहे, ॲक्सिस बँक आहे, या सगळ्या बँकासुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि या नोकरी मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाचवी ते ग्रॅज्यु ग्रॅज्युएशनपर्यंत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या माध्यमातून मी माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेल की दोन वर्षामध्ये प्रचंड नुकसान अडीच वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं, इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या या गेलेल्या होत्या. तर या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे की या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत.